साधारणतः दोन हजार अकराचा काळ होता. देशात राजकीय अराजकता माजली होती. रोज भ्रष्टाचाराची नवीन नवीन प्रकरणं देशासमोर बाहेर येत होती. टू जी स्पेक्ट्रम घोटाळा, कॉमनवेल्थ घोटाळा असे एक ना अनेक घोटाळे रोज बाहेर येत होते. देशाला या भ्रष्टाचाराच्या अजगरानं पार करकचून मिठी मारली होती. याच काळात दिल्लीतल्या जंतर मंतरवरती सुरू झालं एक आंदोलन, अण्णा हजारेंचं गाजलेलं लोकपाल आंदोलन. आंदोलनाचा विषय होता देश भ्रष्टाचारमुक्त व्हावा. अण्णा हजारे यांच्या आंदोलनाला देशभरातनं जोरदार पाठिंबा मिळू लागला आणि जन्म झाला एका नव्या संस्थेचा, लोकपाल. आता ही संस्था तयार करण्यामागे हेतू होता की ही संस्था भारतात चाललेल्या भ्रष्टाचारावरती नियंत्रण मिळवेल. पण गेले दोन दिवस हीच लोकपाल संस्था चर्चेत आली. कारण पहिलं की त्यांनी कोणत्याही भ्रष्टाचारावर अजून कारवाई केली नाही आणि कारण दुसरं, या संस्थेच्या सदस्यांना हव्या आहेत सात बी एम डब्ल्यू गाड्या, ज्या सगळ्यांची मिळून किंमत आहे पाच कोटी रुपये. काय आहे लोकपाल? लोकपालच्या सदस्यांना बी एम डब्ल्यू कशासाठी हव्या आहेत आणि काय आहे सगळा मॅटर, सगळं बघूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Carry On मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. सुरुवात करूया लोकपाल म्हणजे काय ह्याच्यापासून. लोकपाल लोकपाल म्हणजे भ्रष्टाचारावरती नियंत्रण ठेवणारी स्वतंत्र संस्था, जी पंतप्रधान, त्यांचे मंत्री, सरकारी अधिकारी या सगळ्यांच्या विरोधात आलेल्या तक्रारींची निष्पक्षपातीपणे चौकशी करू शकते. या कल्पनेचा मूळ उगम झाला स्वीडनमध्ये अठराशे नऊ सालात ऑम्ब्युड्समन या संस्थेच्या रूपानं. त्यानंतर इंग्लंड, डेन्मार्क, नॉर्वे अशा इत्यादी देशांनी सुद्धा या प्रकारची संस्था स्थापन केली. भारतात सुद्धा याच संकल्पनेवरती आधारित लोकपाल आणि राज्य पातळीवरती लोकायुक्त अशी संस्था उभारण्याचा विचार झाला. भारतात लोकपाल स्थापन करण्याची सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी कल्पना मांडली असेल तर ती एकोणीसशे त्रेसष्ट साली मांडली तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. नंतर एकोणीसशे अडुसष्ट साली पहिला लोकपाल विधेयक अर्थात लोकपाल बिल संसदेत सादर करण्यात आलं, पण ते मंजूर झालं नाही. पुढच्या चाळीस वर्षात म्हणजेच एकोणीसशे अडुसष्ट ते दोन हजार बारा या दरम्यान लोकपाल विधेयक संसदेत आठ वेळा मांडण्यात आलं, पण प्रत्येक वेळी काही कारणास्तव ते अडकलं. कधी राजकीय इच्छाशक्तीच्या अभावानं, कधी संसदेतल्या विरोधानं, तर कधी सरकारमुळं. दोन हजार अकरामध्ये अण्णा हजारे यांनी जनलोकपाल आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाला अभूतपूर्व जनसमर्थन मिळालं. दिल्लीतल्या जंतर मंतरपासून देशभरातल्या गल्ल्या गल्ल्यात लाखो लोकांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवला. अण्णा हजारे, अरविंद केजरीवाल, किरण बेदी, प्रशांत भूषण, योगेंद्र यादव ही सगळी लोकं या आंदोलनाचे प्रमुख चेहरे होते. या आंदोलनात बऱ्याच फिल्मस्टार लोकांनी सुद्धा सहभाग घेतला होता. सगळे आंदोलक मैं भी अन्ना असा मजकूर असलेल्या गांधी टोप्या घालत होत्या. त्यांच्या मागण्या स्पष्ट होत्या. पहिली मागणी, पंतप्रधानांपासून प्रत्येक सरकारी अधिकाऱ्याला लोकपालच्या चौकशीत आणता यावं. दुसरी मागणी, लोकपालला स्वतंत्र अधिकार आणि संसाधनं मिळावीत. आणि तिसरी मागणी, लोकपालनं भ्रष्टाचाराच्या तक्रारींवरती ठराविक काळात कारवाई करावी.
या संस्थेमुळं भारताच्या भ्रष्टाचाराला आळा बसेल असं वाटलं होतं. जनता उत्स्फूर्तपणे या पा आंदोलनाला पाठिंबा देत होती. जनतेला कुठंतरी असं वाटत होतं की देश भ्रष्टाचार मुक्त होईल. आणि मग जनतेच्या प्रचंड दबावामुळे सरकारला सुद्धा ही मागणी मान्य करावी लागली. अखेर अठरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी लोकपाल व लोकायुक्त विधेयक संसदेत मंजूर करण्यात आलं. राष्ट्रपतींची मंजुरी मिळून हा कायदा सोळा जानेवारी दोन हजार चौदा पासून लागू झाला. आता या कायद्यानुसार केंद्र सरकारवरती लोकपाल आणि राज्यस्तरावरती लोकायुक्त स्थापन करण्यात आले होते. आता या लोकपालची रचना कशी असते ते सगळ्यात पहिल्यांदा बघूयात. या लोकपालमध्ये असतात एक अध्यक्ष आणि जास्तीत जास्त आठ सदस्य. यापैकी निम्मे सदस्य असतात ते न्यायालयीन पार्श्वभूमीचे असावेत. या लोकपालची निवड करणाऱ्या समितीमध्ये जे लोक असतात त्यांच्या अध्यक्षस्थानी असतात पंतप्रधान आणि इतर सदस्यात लोकसभा अध्यक्ष, लोकसभेमधले विरोधी पक्षनेते, भारताचे प्रमुख न्यायाधीश किंवा त्यांचे प्रतिनिधी आणि एक प्रमुख समाजसेवक असतात. लोकपालचे अधिकार बघायला गेलं तर केंद्र सरकारच्या मंत्र्यांवरती, खासदारांवरती आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी आदेश देणं, सीबीआय व अन्य तपास संस्थांना निर्देश देणं, चौकशीच्या अहवालावरती आधारित शिस्तभंग किंवा फौजदारी कारवाई सुचवणं. दोन हजार चौदाला लोकपाल मंजूर झालं, पण दीर्घ प्रतीक्षेनंतर अर्थात दोन हजार एकोणीस साली न्यायमूर्ती पिनाकी चंद्र घोष यांची भारताचे पहिले लोकपाल अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर लोकपाल कार्यालयानं कामकाज सुरू केलं, पण टीका होत राहिली की अपेक्षित तडाखेबाज कारवाई होताना दिसत नाही आणि भ्रष्टाचारावरील कारवाई मर्यादित आहे. लोकपालमध्ये आत्तापर्यंत आठ हजार सातशे तीन तक्रारी केल्या गेल्यात, त्यापैकी फक्त चोवीस वरती सुनावण्या झाल्यात आणि फक्त सहा प्रकरणं निकाली निघालेत. हा आकडा खूप कमी आहे. ज्या प्रकारे काम करायला हवं तसंच त्यांचं काम दिसत नाहीये. लोकपालची स्थापना होऊन जवळपास दहा वर्ष झाली, पण अजूनसुद्धा एकही प्रकरण असं दिसत नाही ज्यात लोकपालांनी कडक कारवाई केली. आणि मग आता लोकपालची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आणि यावेळी ती चर्चा आहे महागड्या जर्मन बनावटीच्या बी एम डब्ल्यू गाड्यांसाठी. लोकपालांनी आपल्या सात सदस्यांसाठी आलिशान अशा B M W three series three three zero L I मॉडेलच्या सात गाड्या खरेदी करण्याची निविदा पाठवली, ज्यातल्या एका गाडीची जवळपास किंमत आहे सत्तर लाख रुपये आणि या सात गाड्या मिळून ते टेंडर जातं पाच कोटींच्या घरात. लोकपालचं एकूण वार्षिक बजेट आहे जवळपास चव्वेचाळीस कोटी, त्यापैकी पाच कोटी फक्त गाड्यांना खर्च करणं कसं परवडेल? ही बाब उघडकीस आल्यानंतर सोशल मीडियावरती आणि राजकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यात. कारण ज्या संस्थेचं ध्येय भ्रष्टाचारावरती नियंत्रण आणि सार्वजनिक निधीचा योग्य वापर करणं असं आहे, तीच संस्था अशा आलिशान गाड्या घेण्यासाठी पाच कोटींची निविदा पाठवते. लोकपालची कल्पना होती सत्ता कोणाचीही असो, भ्रष्टाचाराविरोधात कारवाई व्हायला हवी. पण लोकपालची स्थापना झाली, कायदा झाला, सदस्य नेमले गेले, पण त्यांचं कामकाज काही फारसं दिसत नाही. आजही सामान्य माणूस एखाद्या भ्रष्टाचाराबद्दल तक्रार करायला गेला तर त्याला दहा दारं ठोठावी लागतात. अण्णा हजारे, केजरीवाल, किरण बेदी आणि लाखो आंदोलनकर्त्यांनी ज्या जनलोकपालसाठी उपोषण केलं होतं त्याच संस्थेचा आज बी एम डब्ल्यू गाड्यांवरून वाद सुरू आहे. ही विडंबनात्मक स्थिती नाही का?
भ्रष्टाचाराविरुद्ध लढणाऱ्या संस्थेनं जर स्वतःसाठी लक्झरी मागितली तर मग ते लोकशाहीच्या आत्म्यावरती प्रश्नचिन्ह ठरू शकतं का? लोकपाल ही फक्त एक संस्था नाहीये, लोकपाल ही विचारधारा आहे. त्या विचारधारेचा अर्थ होता सत्ता लोकांसाठी आहे, लोकसत्तेसाठी नाही आहेत. म्हणून आज गरज आहे पुन्हा एकदा दोन हजार अकरा मधल्या आंदोलनाच्या आत्म्याकडे बघण्याची, तो आवाज परत जागा करण्याची, जो आवाज म्हणत होता भ्रष्टाचारावरती शून्य सहनशीलता. कारण लोकपालला गरज बी एम डब्ल्यू गाडीची नाहीये, गरज आहे जनतेच्या विश्वासाची, पारदर्शकतेची आणि जबाबदारीची. आणि जर आपण हे विसरलो असलो तर मग कायदा असला तरी न्याय जिवंत राहील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता प्रश्न आपल्यासमोर आहे, आपल्याला लक्झरी लोकपाल हवा आहे की मग जबाबदार लोकपाल हवा आहे? उत्तर तुमच्या मनात आहे आणि तीच सुरुवात आहे नव्या जनजागृतीची.